नमस्ते, ओम नमः शिवाय. आज आपण शीतली शीतकारी प्राणायाम करणार आहोत. यासाठी आपल्याला आरामदायक असेल अशा आसनात बसावे. दोन्ही हातांची चीन मुद्रा करून आपल्या मांड्यांवर ठेवावी. पाठीचा कणा ताट असेल, हळुवार डोळे बंद. एक दीर्घ श्वास घ्यायचा आहे आणि हळुवार सोडायचा आहे. सर्वात प्रथम पाहूयात की हे प्राणायाम कोणी करू नयेत. दोन्ही प्राणायामात तोंडाने श्वास घेतो, म्हणून आजूबाजूचे वातावरण स्वच्छ हवे. सर्दी असेल, कफ असतील, खोकला असेल तर हे प्राणायाम टाळावेत. थंड वातावरणात, त्याचप्रमाणे हिवाळा असेल तर हे प्राणायाम करू नयेत. कमी रक्तदाब, बद्धकोष्ठता म्हणजे पोट साफ न होणे, दमा, श्वासासंबंधी काही त्रास असतील तर हे प्राणायाम करू नयेत. हृदयविकाराचा त्रास असेल तर या प्राणायामात श्वास रोखू नये. त्यांनी बिगिनर्स प्रकार एकच करावा. चला तर मग करूया सुरुवात. बिगिनर्स प्रकार एक पाहूयात. यात सर्वात प्रथम जिभेला अर्ध्या जिभेला बाहेर काढून नळीसारखा आकार बनवावा. यानंतर बाहेरील शुद्ध हवा जिभेमार्फत आत घ्यावी. फुफ्फुसे श्वासाने भरावीत आणि तोंड बंद करून हळुवार नाकाद्वारे श्वास सोडावा. अकरा ते एकवीस वेळा आपण याचा सराव करू शकतो. आता शीतली शीतकारी प्राणायामाचे फायदे पाहूयात. सर्वात महत्त्वाचा फायदा म्हणजे शरीरातील उष्णतेचे प्रमाण कमी होऊन शरीराला थंडावा देण्याचे काम हे दोन्ही प्राणायाम करतात. तसेच डोक्याला शांत ठेवण्यासही या प्राणायामामुळे मदत होते. ताप व पित्तासारखे विकारांवर मदत होते. डोके व शरीर एकसंध राहते. पचनक्रिया सुधारण्यास मदत होते. हाय बीपी साठी अतिशय उपयुक्त असे प्राणायाम आहेत. राग जर आपल्याला जास्त येत असेल त्यावरही अतिशय उपयोगी आहे. खूप घाम येत असेल तर त्यावरही अतिशय उपयोगी आहे. आता शीतली प्राणायाम प्रकार दोन पाहूयात. यातही जिभेला नळीप्रमाणे करून त्यामार्फत शुद्ध हवा आत घ्यावी. श्वासाला काही सेकंद रोकावे. हनुवटी छातीला टेकवण्याचा प्रयत्न करावा. पुन्हा हनुवटी वरती करून हळुवार नाकाद्वारे श्वास सोडावा. ज्यांना शक्य असेल त्यांनी प्रकार दोन करावा.
परंतु हृदयविकार असेल त्यांनी श्वासाला रोखू नये, त्यांनी प्रकार एकच करावा. या शीतली प्राणायामात आपण ज्याप्रमाणे जिभेची ट्यूब करतो आणि त्यातून श्वास आत घेतो, पण जर अशी ट्यूब करता येत नसेल तर या प्राणायामाचे जे फायदे आहेत तेच फायदे शीतकारी प्राणायामामुळे आपल्याला होतात. तर तो प्रकार तुम्ही करू शकतात. आता शीतकारी प्राणायामा प्रकार एक पाहूयात. यातही तुम्हाला आरामदायक असेल अशा आसनात बसावे. दोन्ही हात चिन मुद्रेत ठेवून पाठीचा कणा ताट असेल, हळूवार डोळे बंद, एक दीर्घ श्वास घ्यायचा आहे आणि हळूवार सोडायचा आहे. यात ओठ उघडून दात एकमेकांवर ठेवून दाताच्या फटीतून हळूवार श्वास आत घ्यावा आणि ओठ बंद करून हळूवार नाकाद्वारे तो श्वास सोडावा. याचे तुम्ही अकरा ते एकवीस वेळेस रिपिटेशन्स करू शकतात. जसे तुम्हाला झेपेल त्याप्रमाणे तुम्ही वाढवू शकतात किंवा कमीही करू शकतात. आता शीतली प्राणायाम प्रकार दोन पाहूयात. यातही दात एकमेकांवर ठेवून दाताच्या फटीतून श्वास आत घ्यावा. श्वासाला रोखून हनुवटी छातीला टेकवण्याचा प्रयत्न करावा. पुन्हा हनुवटी वरती करून हळूवार नाकाद्वारे श्वास सोडावा. ज्यांना श्वास रोखणे शक्य असेल त्यांनी हा प्रकार करावा. ज्यांना शक्य नसेल, हृदयविकार असेल त्यांनी श्वास रोखू नये, त्यांनी प्रकार एकच करावा. ज्यांचे दात अतिशय सेन्सिटिव्ह असतील किंवा ज्यांना दातच नसतील अशांनी शीतली प्राणायाम करावा. शीतकारी प्राणायामाचा फायदा म्हणजे आपले दात आणि आपले हिरड्या यांचे आरोग्य उत्तम राहण्यास मदत होते. अशा प्रकारे शीतली आणि शीतकारी प्राणायाम तुम्ही तुमच्या रोजच्या सरावात जरूर करा आणि त्यापासून जास्तीत जास्त लाभ घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार. ओम नमः शिवाय.